भाजपच्या राष्ट्रवादावर आज सामनामधून टीका करण्यात आली आहे. Sanjay Raut असं म्हणतात की मोदींनी राष्ट्रवादाचा भोपळा तयार केलेला आहे आणि तो लवकरच जनता फोडेल.
मी मगाशी भाषणामध्ये म्हटलं, मुळामध्ये उबाठा सेनेचा विचार आणि विचारसरणी कुठली आहे त्यांनी आधी सांगावं. मुळात उबाठा आणि उबाठा सेनेचं संविधान आहे का हे त्यांनी आधी सांगावं. संविधान त्यांचं असेल तर त्या संविधानामध्ये या गटाची, या पक्षाची स्थापना कशामुळे झाली आणि कशासाठी झाली हे सांगावं. आणि ज्यामुळे ज्यांच्याकडे ना विचार ना विचारवाद, ते दुसऱ्याच्या राष्ट्रवादावर काय बोलणार? आणि राष्ट्रवादी आम्ही आहोतच. राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्राबद्दल प्रथम विचार करणारे आम्ही आहोत. आणि तुम्ही केवळ Sanjay Raut जी भ्रष्टाचारवादी आहात. तुम्ही तर Sanjay Raut यांनी मराठी माणसाची त्या ठिकाणी गोरेगावमधली घरं हडपली. उद्धवजीच्या नेतृत्वामध्ये असलेल्या शिवसेनेने मुंबई महापालिकेत कोविडच्या काळात सामान्य माणसाची खिचडी पण चोरली. आणि तुम्ही आमच्या राष्ट्रवादाच्या भोपळ्याबद्दल बोलण्याऐवजी तुमच्या भ्रष्टाचारवादाचा मटका हा भाजपच फोडेल मुंबईकरांच्या आशीर्वादाने, माझं म्हणणं आहे.